नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण 7 जुलै रोजी जो पोलीस भरतीचा पेपर घेण्यात आला होता त्यामध्ये जे काही GKचे प्रश्न विचारण्यात आले होते ते आपण जिल्हावाईज कव्हर करत आहोत. कारण असे की अजून तरी काही जिल्ह्यांचे पेपर हे बाकी आहेत, जसे चालक म्हणा, SRPF म्हणा किंवा जेल पोलीस. त्यासाठी तुम्हाला हे प्रश्न खूप महत्त्वाचे ठरतील. आणि हो मित्रांनो, जर बाकी जिल्ह्यांचे तुम्ही जर व्हिडिओ बघितले नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओचे लिंक दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. आणि या व्हिडिओचे जर तुम्हाला PDF हवे असेल तर टेलिग्राम चॅनलची पण लिंक दिलेलं आहे, तिथे जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून PDF download करू शकता. पहिला प्रश्न आहे, अणुऊर्जेवर चालणारी भारताची पहिली अणुभट्टी कोणती? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक डी, अप्सरा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2 आहे, ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कर्णम मल्लेश्वरी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक बी, वेटलिफ्टिंग. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3 आहे, इंग्लंडमधील ग्रीनिच येथे स्थानिक वेळेनुसार संध्याकाळचे 5 वाजले असतील तर त्याचवेळी भारतात कोणती वेळ असेल? याचं उत्तर होतं मित्रांनो रात्रीचे 10:30. मित्रांनो, ग्रीनिच वेळेपेक्षा भारताची वेळ ही 5.5 तासांनी पुढं आहे. त्यामुळे जर तुम्हाला असा प्रश्न आला, जर 6 वाजले असतील तर कोणती वेळ असतील, त्यानुसार आपण 5.5 तास पुढे जाऊन ते काउंट करून घ्यायचं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4 आहे, 1857चे स्वातंत्र्य समर हे पुस्तक कोणी लिहिले आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, विंदा सावरकर. प्रश्न क्रमांक 5 आहे, महाबळेश्वर जवळील भिल्लार हे गाव काय म्हणून प्रसिद्ध आहे? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ए, पुस्तकांचे गाव म्हणून. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6 आहे, लोकशाहीचा गाभा म्हणजे डॅश होय. याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक बी, सत्तेचे विकेंद्रीकरण. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7 आहे, मुंबई येथे देवदासी प्रथेविरुद्ध यांनी परिषद ठरवली. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, विठ्ठल रामजी शिंदे, ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8 आहे, भारतामध्ये प्रत्यावर्ती विद्युतधारेची वारंवारता डॅश इतकी आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक ए, 50. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9 आहे, काँग्रेसने 1948 साली भाषावार प्रांतरचनेकरिता JVP समिती नेमली होती. खालीलपैकी कोण त्याचे सदस्य नव्हते? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक डी, SM Joshi. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10 आहे, उन्हाळ्यात रस्त्यावर होणारा मृगजळाचा आभास पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा परिणाम आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक ए, प्रकाशाचे अपवर्तन.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11 आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील प्रधान व पद यांची चुकीची जोडी ओळखा. याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक डी निराजी रावजी सुमंत. बाकी प्रधान कोण होते तर मोरो त्र्यंबक पिंगळे, सेनापती हंबीरराव मोहिते, सचिव अण्णाजी दत्तो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12 आहे, जागतिक संकेतानुसार पृथ्वीवरील तारीख व वारातील बदल कोणत्या रेखावृत्तावर असतो? उत्तर ऑप्शन क्रमांक डी 180 रेखावृत्त. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13 आहे, वनस्पतीच्या फुलातील डॅश घटक दलांना पाकळ्यां म्हणतात. उत्तर ऑप्शन क्रमांक डी दलपुंजमधील. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14 आहे, खालीलपैकी कोणता प्राणी उभयलिंगी नाही त्याचा पर्याय निवडा. उत्तर होतं ऑप्शन क्रमांक बी गोलकृमी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15 आहे, राष्ट्रीय पेशी संशोधन संस्था खालीलपैकी कोठे आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक सी पुणे, महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16 आहे, सजीवांना मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती व प्राणी या चार सृष्टीत विभाजन करणारे शास्त्रज्ञ कोण? उत्तर ऑप्शन क्रमांक सी कोपलँड. प्रश्न क्रमांक 17 आहे, इलेक्ट्रॉनचे वस्तुमान हायड्रोजन अणूच्या वस्तुमानाच्या डॅश तुलनेत असते. उत्तर ऑप्शन क्रमांक बी 1800 पटीने कमी. प्रश्न क्रमांक 18 आहे, कांस्य हे संमिश्रण कशापासून बनवितात? उत्तर ऑप्शन क्रमांक ए तांबे व कथील. प्रश्न क्रमांक 19 आहे, प्रकाशाचा वेग किती असतो? उत्तर ऑप्शन क्रमांक ए 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20 आहे, भारताचे सध्याचे नवनियुक्त लष्कर प्रमुख कोण आहेत? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक डी जनरल उपेंद्र द्विवेदी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21 आहे, भारत सरकारच्या सागरमाला उपक्रमाअंतर्गत वाढवण बंदरावर एक मेगापोर्ट बांधण्याची योजना आहे. सदरचे वाढवण बंदर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक सी पालघर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22 आहे, भारतात नव्याने लागू झालेला BNS कायदा 2023चे पूर्णरूप खालीलपैकी कोणते? उत्तर ऑप्शन क्रमांक बी भारतीय न्यायसंहिता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23 आहे, EVMचा फुल फॉर्म काय आहे? याचं उत्तर होतं मित्रांनो इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24 आहे, नुकत्याच पार पडलेल्या ICC पुरुष T20 cricket world cup 2024मध्ये किती संघांनी सहभाग घेतला होता? याचं उत्तर होतं मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए 20.
धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, या व्हिडिओची जर तुम्हाला PDF हवी असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही PDF download करू शकता. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलवरती पोलीस भरती संदर्भात जे काही अपडेट किंवा माहिती असते ती वेळोवेळी आपण देत असतो, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद.